मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आज आपण राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या कार्यालयात सन्माननीय पक्षाचे अध्यक्ष आप्पासाहेब पवार यांच्या समोर बसलेलो आहोत. आपण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आप्पासाहेब नमस्कार, तुमचं आवाज लोकशाहीमध्ये सहर्ष स्वागत. दौंडची नगरपालिके पालिकेची निवडणूक सुरू झालेली आहे. माघार घेण्यासाठी आता एक दिवस शिल्लक राहिलेला आहे. अर्ज भरल्यापासून ते आतापर्यंतच्या घडामोडी बऱ्याच झालेल्या आहेत. आपणही निवडणुकीमध्ये आपल्या पक्षातर्फे उमेदवार उभे केलेले आहेत. तर दौंड नगरपालिकेची निवडणूक प्रथमच एक वेगळा गट करून आपण लढताय. दरम्यानच्या काळामध्ये गेले नऊ वर्षाच्या आसपासचा कालखंड गेलेला आहे, निवडणुका झाल्या नाही आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये या शहराच्या प्रचंड समस्या डोंगरा एवढ्या झाल्या. काही समस्या न्यायालयापर्यंत गेल्या तर काही समस्यांची भीती नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. यामध्ये भटक्या कुत्र्यांचा विषय असेल आणि मोकाट जनावरे ही रस्त्यावरच्या रहदारीच्या नागरिकांना फार मोठी समस्या आहे. आपण तर उमेदवार उभे केलेले आहे. या निवडणुकीमध्ये सहभाग घेऊन नक्की या शहरासाठी आपल्या मनात कुठल्या संकल्पना आहे?
खरं तर दौंड शहराचा सर्वांगीण विकास हा आमचा अजेंडा आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही ज्या आता समस्या मांडल्या, भटक्या कुत्र्यांच्या संबंधीच्या असतील, जनावरांच्या संबंधीच्या असतील, अनेक छोट्या मोठ्या शहरातल्या पार्किंगच्या संबंधीच्या अडचणी असतील किंवा शौचालयाच्या संबंधीच्या अडचणी असतील, ह्या प्राथमिक गरजा तर पहिल्या टप्प्यात पूर्ण करायच्या आणि सर्वांगीण विकास या शहराचा कसा होईल, शहरातली बाजारपेठ कशी वाढेल, शहरामध्ये शैक्षणिक सुविधा, आरोग्याच्या सुविधा कशा निर्माण होतील, हे सुरुवातीला पाहणं हा खरं तर आमच्या पक्षाचा अजेंडा आहे.
मित्रांनो, या शहरामध्ये समस्या आहेतच आणि त्या प्रचंड आहेत. यासाठी आप्पासाहेब पवारांनी आता सांगितलं की याचा अजेंडा हे सुरुवातीला आम्ही याच्यावरती लक्ष करणार आणि त्या पूर्ण कशा होतील यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. पण यांच्यातून एक आता पक्का समज असा नागरिकांपर्यंत गेलेला आहे आणि जातोय आणि तो सर्वश्रुत आहे की इथे विकासाची टंचाई आहे. या पालिकेचं वय आता अठ्ठ्याऐंशी वर्ष आहे. अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या कालखंडामध्ये झालेला या पालिकेचा प्रवास सर्वसामान्य नागरिकांच्या विकासासाठी वंचित आहे असं म्हणलं तर कोणाला याचा राग येऊ नये.
मी आवर्जून तुमच्या पुढं आप्पासाहेब पवारांना विचारू इच्छितो, मूलभूत गरजेमधला प्रश्न नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा आणि आरोग्याच्या समस्येचा आहे. रस्त्यावरच्या कचऱ्याच्या ढिगाने लक्षवेध केल्याचा प्रश्न हा प्रचंड गाजलेला आहे. आजही कचरा हा टप्प्याटप्प्यानं कुठल्या तरी ढिगाने साचलेला दिसतोय. या शहराला अठ्ठ्याऐंशी वर्षात कचऱ्याचं निर्मूलन करण्यासाठी योग्य अशी दिशा मिळालेली नाही आणि आमच्या भगिनी माता रात्री अपरात्री पाण्याची वाट बघत असतात की पिण्याचं पाणी कधी येईल आणि केव्हा भरू. ही समस्या ही टाइम टेबलाप्रमाणे नाहीये. पावसाळा होऊन एक महिनाही उलटला नाही तरी या शहराला दिवसाआड पाणी मिळत आहे. आप्पासाहेब, पाणी आणि स्वच्छता हा माणसाची मूलभूत गरज असताना गेल्या अठ्ठ्याऐंशी वर्षामध्ये ती या नगरपालिकेमध्ये वेठी धरल्यासारखी अनिर्णित आहे. आपण याबाबत आपल्या मनामध्ये कुठला दृष्टिकोन आहे आणि ही घटना का घडली नाही अशी संकल्पना आहे, याबद्दल आपण काय सांगू शकतो?
खरं तर दिवसेंदिवस शहर वाढतंय आणि लोकसंख्या देखील वाढतीये, त्यामुळं पाण्याचा तुटवडा होतोय हे नक्की आहे. शासनाच्या विविध योजना आहेत पाण्याच्यासाठी, शासन, राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मदत करायला तयार आहे. या सगळ्या समस्या पाण्याच्या तुम्ही ज्या पण सांगितल्या त्या सगळ्या या शहरामध्ये निश्चितपणाने आहेत. तर वेळेवर पाणी मिळणं आणि जेवढी गरज आहे तेवढं पाणी मिळणं ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. आणि त्या देखील समस्या या निवडणुकीच्या नंतर त्या ठिकाणी जनतेने जर आम्हाला या ठिकाणी संधी दिली तर त्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्यासाठी वेगवेगळ्या भागाला वेगवेगळे पर्याय त्या ठिकाणी शोधून त्या समस्या देखील पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहणार आहोत. कचऱ्याचाही विषय आहे, दिवसेंदिवस कचरा देखील वाढतोय. कचरा टाकायला शहराच्या अवतीभोवती कुठे जागा देखील नाहीये, तर शासकीय जमिनीमध्ये जेणेकरून जनतेला तिथे राहणाऱ्या रहिवाशाला त्रास होणार नाही अशा पद्धतीची जमीन पाहून आम्ही या सगळ्या त्या ठिकाणी सुविधा करण्याचा प्रयत्न करतोय. या विभागाच्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मदतीमधून आम्ही केंद्र शासनाच्याही वेगवेगळ्या योजना या शहरामध्ये कशा येतील अशा पद्धतीचा देखील भविष्यामध्ये विचार करतो.
आप्पासाहेबांनी सांगितलं की आपण वेळोवेळी या समस्येचं निवारण करण्यासाठी या परिसराच्या खासदार सुप्रिया सुळे यांची मदत घेणार आहोत. आप्पासाहेब, मी एक लक्ष वेधू शकतो तुमच्या बरोबर. अनेक लोकांच्या मनामध्ये अशी एक चर्चा आहे की अनेक वर्ष पवार कुटुंबियाशी निगडीत असणारा हा तालुका खऱ्या अर्थानं बारामतीमध्ये सुपीकतेचं दर्शन घडवतो आणि उजाड महाराणासारख्या विकासापासून दौंड तालुका वंचित राहतो. याची जबाबदारी लोक वारंवार पवार परिवारावरती टाकतात.
सुप्रियाताई या या कटाक्षानं मतदारसंघावर असेल लक्ष ठेवून आहे. सर्वसामान्य नागरिकांना यांची प्रचिती आहे, पण कुठंतरी दुजाभाव पवार कुटुंबाकडून होतोय असा सुद्धा आरोप होतोय. याबद्दल आपण काय सांगता?
नाही, असा आरोप होतोय हे कुणी नाकारणार नाहीये, पण आपण कुठली मागणी करतो आणि त्याचा पाठपुरावा किती करतो त्याच्यावरती या सगळ्या योजना अवलंबून असतात. आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळेंच्या माध्यमातून आपण या शहराचे रेल्वेचे अनेक प्रश्न सोडवलेले तुम्हाला देखील ज्ञात आहे. आणखीनही आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय. इथे दौंडमध्ये हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी कुटुंब येऊ शकतात, नोकऱ्या मिळू शकतात असं हे लोकोशेड आहे. त्याच्यासाठी ताईंनी प्रयत्न केले. इथे शहरामध्ये प्लॅटफॉर्मच्या उंचीचा विषय होता, डेमो चालू करण्याचा विषय होता, ओव्हरब्रिजचा विषय होता. हे सगळे रेल्वेचे जेवढे केंद्राच्या संबंधित प्रश्न आहेत ते सोडवण्यामध्ये ताईंनी मदत केलेली आहे. आणि आणखीन जे पण प्रश्न आहेत ते आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवले, त्याचा पाठपुरावा केला तर निश्चितपणानं ते देखील सुटतील, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये मात्र शंका नाही.
पवार कुटुंबाकडून दौंड तालुक्याच्या प्रश्नांना सोडवण्यासाठी पाठपुरावा करावा लागेल असं अप्पासाहेबांनी आपल्याला ठणकावून सांगितलेलं आहे. मित्रांनो, आपण या गोष्टीकडे आता थोडंसं मागे वळून जाऊया. अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या ज्या लोकांनी इथं राजकारण केलं, ज्या ज्या लोकांनी पवार आशीर्वादाने पदं भोगली आणि ज्या लोकांनी समाजसेवक म्हणून इथं प्रेरित राहिले, या सर्वांकडून ह्या घडामोडी का झाल्या नाहीत हा प्रश्न या निमित्ताने पुढे येतो. आता रेल्वेच्या प्रश्नासंदर्भात आप्पासाहेबांनी सांगितलं की ताईंनी, सुप्रिया ताईंनी की इथं रेल्वेसाठी फार काम केलं, तर मी आप्पासाहेबांचं लक्ष वेधू इच्छितो. आप्पासाहेब, या नगरीतील अनेक युवकांना पुण्यासारख्या शहरामध्ये नोकरीला आणि शिक्षणासाठी जावं लागतं. तसेच इथला कामगार वर्ग, इथला सर्वसामान्य माणूस कुठल्या ना कुठल्या कामासाठी पुण्याला रेल्वेने जात असतो. या रेल्वेच्या राजधानी एक्सप्रेस थांबल्याचा गाजावाजा मोठा झाला, पण इथल्या लोकल मधली गर्दी तुडुंब भरलेली असते. इथली जाणारी डेमो ही अवेळी जाते. मला असं वाटतं दौंड शहर सोडल्यानंतर पाटस असेल, कडेठाण असेल, केडगाव असेल आणि दौंड तालुक्यातलं अंतिम स्टेशन म्हणून आम्ही खुटबावकडे पाहू. या स्टेशनवरती सकाळी गेलेली एक गाडी नंतर चार वाजेपर्यंत पुण्याला जाणारी नाही, ही इथल्या लोकांची खऱ्या अर्थानं अडचण आहे. आणि ही अडचण अनेक वर्ष ज्या रेल्वेच्या एखाद्या विकास कामावरती टाहो फोडून प्रचार प्रसार करून गजबजलेल्या स्वरूपात सांगणारी माणसं ऐकू शकले नाहीत का? या प्रवाशांचा हा त्रास पाहू शकले नाहीत का? निवडणुकीच्या काळामध्ये रेल्वेच्या डब्यात बसून मतदारांना हात जोडणारी माणसं नंतरच्या काळामध्ये दुर्लक्षित का राहतात? आप्पासाहेब, मला सांगा की दौंड शहरातून एक्सप्रेस जाणाऱ्या गाड्या पुण्यापर्यंत या परिवारांना, या शहरातल्या नागरिकांना मिळतात, पण ग्रामीण भागातल्या लोकांची ही व्यथा ही कोण सोडवणार हा प्रश्न आमच्या पुढे आहे.
या दौंड तालुक्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्त हा विषय समोर आला, म्हणून ग्रामीण भागातली ही व्यथा मी तुमच्या पुढे मांडतोय. तरी आपण याबद्दल काय सांगता?
खरं तर रेल्वेचे तुम्ही सांगितलेले जे प्रश्न आहेत ते ज्वलंत असे प्रश्न आहेत, प्रवाशांचे हाल आहेत, याच्यामध्ये कुठे दुमत नाही. पण कोविडच्या काळानंतर काही ट्रेन त्यांनी बंद केल्या. आता पण इथे क्वाड लाईन दौंडला झाल्यानंतर पण काही ट्रेन डायरेक्ट तिकडे जायला लागल्या. तुम्ही तर फुलबावचं म्हणताय, आम्ही तर त्यांना मलठण पासूनची विनंती त्यांच्या माध्यमातून आणि अधिवेशनात पण मलठणला थांबा असावा, बोरीवेलला थांबा असावा आणि या तालुक्यातल्या उरुळीपर्यंत आपले सगळे लोक जातात येतात, सगळीकडे येणारी प्रत्येक गाडी पॅसेंजर ती त्या ठिकाणी थांबली पाहिजे. आणि शहरामध्ये देखील विविध एक्सप्रेस ज्या आहेत त्या सरळ जातात, सत्तर ऐंशी एक्सप्रेस आहेत त्या सरळ जातात. शहरामध्ये येणारा जाणाराला पुण्यावरनं दौंडला, दौंडवरनं पुण्याला जाणाऱ्यांची गैरसोय झालेली आहे. पण त्या सातत्यानं मागण्या रेल्वे बोर्डाकडे आहेत, रेल्वे मंत्र्याकडे आहेत, वेगवेगळे मंत्री महोदय त्या ठिकाणी रेल्वेचे मंत्री म्हणून झालेले, त्या सगळ्यांच्याकडे स्वतः खासदार सुप्रियाताई पाठपुरावा करतायत. पण आम्हाला असं वाटतं की कुठेतरी आमच्या विचाराचं सरकार नाही, त्यामुळं आमचे हे जे प्रश्न आहेत ते थोडे दुर्लक्षित.
अतिशय महत्वाच्या टप्प्यावर आप्पासाहेब आलेले आहेत. आमच्या विचाराचं सरकार नाही, आमच्या विचाराचं सरकार नाही हा प्रश्न म्हणजे नागरिकांच्या पुढच्या प्रश्नांना अनंत अडचणी करणार आहे. मित्रांनो, वादळातच दिवा लावला जातो आणि तोच माणूस प्रकाश झोतात येतो. क्रांती करतो तो एकच व्यक्ती करतो, हजारो लोकांमधून क्रांती जन्माला येत नाही. सरकार कुणाचंही असू द्या, हे मतदार तुमचे आहेत आणि या मतदारांच्या हितासाठी तुम्ही केलेला लक्षवेधी, तुम्ही मांडलेली प्रक्रिया ही खऱ्या अर्थानं लोकहितासाठी असते. ताईंच्या कामाबद्दल आम्ही सुद्धा त्यांना धन्य म्हणजे मनापूर्व मनापासून धन्यवाद देतो, कारण काही घडामोडी संसदपटू म्हणून त्यांचं ज्यावेळेस नाव प्रकाशित होतं, लोकांपुढे येतं, त्यावेळेस तो एक कामाचा भाग असतो. पण त्याबद्दल आम्ही दुसरी एक बाजू सांगू शकतो. रेल्वेच्या प्रश्नांचा पाढा केंद्र शासनाच्या दरबारी वाचल्यानंतर न्याय मिळतो, पण काही लोक ते अंगावर ओढून घेतात आणि आम्हीच केलं म्हणून स्वतःचं ऊर बडवतात. हे सुद्धा चित्र दौंड तालुक्यात आम्ही पाहतोय. हा टीका टिप्पणीचा विषय नाहीये. समाजातल्या उणीवा असणाऱ्या लोकांच्या गरजा कशा पूर्ण व्हाव्यात हा महत्वाचा भाग जरी असेल तरी माणुसकी ठेवून ज्याच्या कामाचे श्रेय त्याला दिलं पाहिजे, हा आमचा मूळ विषय आहे. मित्रांनो, आवर्जून सांगतो, आपण दौंड शहराच्या निवडणुकीविषयी बोलतोय. आपण काही ओघाच्या वादात आपण ग्रामीण जनतेच्या हितासाठी रेल्वेच्या प्रश्नांकडे गेलो. मला एक सांगा, या शहराची अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या परंपरेमध्ये ज्यांनी ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी त्यांनी लोकांच्या हिताचे प्रश्न प्रलंबित ठेवलेतच का? हाच प्रश्न आता खरा आहे. आणि तुम्हाला आता ह्याच्यामध्ये लोकांनी मदत करावी, लोकांनी तुम्हाला त्याच्यामध्ये चान्स द्यावा, लोकांनी तुम्हाला भरघोस मताने निवडून द्यावं, ही आशा तुम्ही ज्यावेळेस बाळगताय त्यावेळेस तुमच्याकडे असा कुठला प्लॅन आहे की अठ्ठ्याऐंशी वर्षाचं साचलेलं हे सर्व जादूच्या कांडीसारखे पूर्ण करणार, ते एकदा लोकांना कळू द्या.
नाही, कुठलाही प्रश्न जादूच्या कांडीसारखा सुटत नाही. आम्ही जमिनीवरून काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही जनतेची मागणी काय आहे या सगळ्या गोष्टींचा विचार करून हे प्रश्न आपल्याला कसे सोडवता येतील, त्याच्यामध्ये स्थानिक इथे आमदार असतील, स्थानिक खासदार असतील, पालकमंत्री असतील, या सगळ्या मंडळींचा त्याच्यामध्ये मदतीचा हातभार घेऊन कशा पद्धतीने ह्या योजना जनतेसाठी त्या ठिकाणी या शहरामध्ये आणता येतील, जास्तीच्या सुविधा या शहरामध्ये कशा करता येतील, शहरामध्ये असणाऱ्या उणिवा कशा दूर करता येतील, या सगळ्या प्रश्नांचा अभ्यास करून आम्ही त्याचे प्रस्ताव वेगवेगळ्या खात्यांकडे, शासनाचे जिथे जिथे या प्रस्तावाला निधी उपलब्धतेचे सोर्स आहेत त्या ठिकाणी आम्ही पाठवून हे सगळे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील राहणार आहोत. आम्ही आता या सगळ्या गोष्टींच्या मध्ये पर्याय म्हणून जनतेच्या समोर जात आहोत आणि त्या पर्यायाच्या या सगळ्या जनतेच्या पाठिंब्यावरती या पुढील गोष्टी अवलंबून.
आप्पासाहेबांनी सांगितलेलं आहे की जादूची कांडी तर कुठंच नसते. राजकारणामध्ये आश्वासित करणं आणि ते आश्वासन पूर्ण करणं हे ध्येय आणि धोरण ठरवून प्रवास करायचा असतो. गेले अनेक वर्ष या गोष्टी झाल्या नाहीत म्हणून त्यांनी पर्यायी व्यवस्था म्हणून त्यांनी त्यांची लोक उभी केले. एकेकाळी या शहरामध्ये कोणीतरी कोणावर विश्वास ठेवून मतदारांनी काम केलं आणि विश्वासाचा इथे खऱ्या अर्थाने कडेलोट झाला आणि नागरिकांचे प्रचंड प्रश्न डोंगराएवढे होत गेले. ही निवडणूक त्या प्रश्नांना सोडवण्यासाठी आहे आणि ते कसे सोडवायचे ही आशा, अभिशा आणि अभ्यासपूर्वक विचारांचा स्रोत घेऊन आप्पासाहेब पवार आपल्या काही सहकाऱ्यांना घेऊन या निवडणुकीत उतरले. मतदारांनो, आम्ही आव्हान करतो या निमित्तानं, तुमचं एक बहुमोल मत आहे ते विकू नका, त्या मताची पारख करा आणि तुमच्या भविष्याला साथ देणारा, या दौंडचा विकास करणारा असा मतदार तुम्ही निवडून द्यावा अशी माफक अपेक्षा आम्ही लोकांचा आवाज म्हणून या लोकशाहीतून करतो. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.